उच्च व तंत्र शिक्षण विभाग, महाराष्ट्र राज्य शासन व विद्यार्थी कल्याण विभाग, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ यांच्या निर्देशानुसार स्थानिक भाऊसाहेब भोरे शिवशक्ती महाविद्यालय बाभुळगाव येथील ग्रंथालय व ज्ञान संसाधन केंद्र यांच्या वतीने वाचन संकल्प महाराष्ट्राचा ह्या उपक्रमांतर्गत दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महाविद्यालयाच्या सांस्कृतिक हॉलमध्ये लेखक वाचक भेट हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमात दलित साहित्याचे गाढे अभ्यासक, सुप्रसिद्ध वक्ते व महाविद्यालयातील मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर युवराज मानकर आणि शैक्षणिक क्षेत्रातील विविधांगी विषयाला स्पर्श करणाऱ्या प्रथितयश लेखिका व महाविद्यालयातील गृह अर्थशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर कल्पना कोरडे यांना विद्यार्थ्यांनी वाचन लेखन कौशल्यासंदर्भात विविध प्रश्न विचारून लिखाण प्रसिद्धी संदर्भात बारकावे जाणून घेतलेत. लिखाणाची प्रेरणा कशी मिळाली, लिहिण्याहेतू विषय कसा सुचला, लिखाण केव्हा व कसे करावे, लेखनाचे प्रकार, वास्तववादी लेखन व लेखन करताना कल्पनाविश्व कसे प्रत्यक्षात कागदावर उतरवावे, चारोळी, कथा, कादंबरी, शैक्षणिक मुद्द्यावर कसे लिखाण करावे आणि ते पुस्तक स्वरूपात कसे प्रकाशित करावे याचे गुपित जाणून घेण्याचा प्रयत्न करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षपद महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर हेमंत बारडकर यांनी भूषवले. महाविद्यालयाचे ग्रंथपाल तथा कार्यक्रमाचे संयोजक डॉक्टर शेनमारे यांनी सूत्रसंचालन तर आभार प्रदर्शन राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर सुधीर त्रिकांडे यांनी केले. कार्यक्रम आयोजनात प्राध्यापक डॉक्टर निलेश सुलभेवार, प्राध्यापक डॉक्टर गजानन माने, प्राध्यापक डॉक्टर विकास टोने, प्राध्यापिका प्रीती मोकडकर, प्राध्यापिका तेजस्विनी मातिरे, प्राध्यापिका सुप्रिया दिघाडे, श्री गजानन पाचकवडे आणि श्री चेतन मेश्राम यांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमास महाविद्यालयातील प्राध्यापक, कर्मचारी वृंद व विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते.